प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठरा जूनच्या भागामध्ये आता आदित्य आणि सई हे दोघं जण क्रिकेट खेळत असतात आणि मुक्ता आणि सागर दोघं जण बेंचवरती बसत असतात. त्याच वेळेला सागर मुक्ताला सांगत असतो, तुम्ही खरंच खूप जादूगार आहात. मुक्ता म्हणते, काय जादूगार, काय बोलताय तुम्ही? यावरती सागर म्हणतो, हो खरंच तुम्ही खूप मोठ्या जादूगार आहात, कारण ना या सगळ्यामध्ये आदित्य हा आदित्य जो माझं बघत नव्हता, माझ्याशी एक शब्द बोलत नव्हता, त्या आधीला तुम्ही मला पप्पा म्हणण्यासाठी तयार केलं आणि हर्ष तो त्याच्या जवळचा होता, त्याला आज तो पप्पा म्हणण्यासाठी नकार देतोय आणि सागर पप्पाच माझे पप्पा आहेत हे त्याला ठोसून सांगतोय. खरंच म्हणजे तुम्ही खरंच जादूगार आहात, इतकं तुम्ही सगळं बदललत ना. यावरती मग मात्र मुक्ता सांगते, खरं सांगू का तर माझ्यासाठी जशी सई ना तसाच आधी आहे, पण तुमचं आणि आधीचं नातं जोडलंय ना हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. सागर म्हणतो, या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही खूप मोठी जादू केलेली आहे असं म्हणत तो आता मुक्ताकडे एकटक पाहत असतो आणि आता मुक्ता आणि सागर यांच्या आता प्रेमाची गोष्ट खऱ्या अर्थाने याच एपिसोडमध्ये पूर्ण होताना आपल्याला दिसणार असते. तोपर्यंत इकडे आता हर्ष चिडलेला असतो आणि सावनीला म्हणत असतो, सावनी तू वेळीच सावध हो, आज त्याने मला पप्पा म्हणायला नकार दिलाय, आज तो सागर आणि मुक्ताच्या इन्फ्लुएन्स खाली इतका अडकलेला आहे की मला पप्पा म्हणायला नकार देतोय, उद्या तुला आई म्हणायला पण नकार दिला ना तर त्यात काही वावगं वाटून घेऊ नकोस, कारण कसं आहे ना, आज मी उद्या तू, आणि तो मुक्ताला सुद्धा मुक्ताई म्हणायला लागेल सईसारखाच. यावरती आता इकडे सावनी म्हणते, नाही नाही मी असं काही होऊ देणार नाही, मी आता सागर मुक्तापासून माझ्या आदित्यला कसं दूर करते ना तेच तू बघ, तुला काय वाटलं मी असं काही करू शकणार नाही का, आता तू बघच मी काय करते ते. असं म्हणत सावनी आता डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडे प्लॅन करत असते. इकडे आता त्याच वेळेला सई सांगत असते की मुक्ताई ये ना तू खेळायला, आणि आदित्य सागरला बोलवत असतो. त्यावरती मग मात्र सई सांगत असते, मुक्ताई तू ये. त्यावरती मग मात्र आदित्य बोलवत असताना त्यावरती सागर म्हणतो, चला चला आज या मुलींना दाखवूनच देऊया की मुलं मुलींपेक्षा किती छान क्रिकेट खेळतात ते. असं म्हणत आता मुलं वर्सेस मुली अशी कॉम्पिटिशन सुरू करत मग आता चौघजण छानपैकी क्रिकेट खेळायला लागतात सुद्धा. क्रिकेट खेळायला लागतात त्यावेळेला चौघजण खेळत असताना मग मात्र आदित्य आणि सागर एक टीम करतात आणि मुक्ता सईला हरवायला निघतात. त्यावरती सई म्हणते, मुक्ताई चल आपण पण दाखवूया की मुली कोणत्याही कामामध्ये कमी नाही आहेत ते. असं म्हणत आता चौघजण खेळायला लागतात.
मुक्ता आपल्या साडीचा पदर खोचते आणि आता क्रिकेट खेळायला सज्ज होते. सागर तिच्याकडे एकटक पाहायला लागतो. मुक्ता हातात बॅट घेऊन आता मात्र बॅटिंग करायला लागते आणि सागर बॉलिंग करत असताना बॉल तीन ताड लांब जातो आणि त्याच वेळेला मुक्ता रन काढत असताना आणि सागर बॉल आणायला जात असताना दोघं धडकतात आणि आता सागर एकटक मुक्ताकडे पाहत बसतो. मुक्ताला वाचवण्यासाठी तो तिथेच उभा राहतो आणि मुक्ता आणि सागर एकमेकांकडे पाहत बसतात आणि तोपर्यंत इकडे आता बॉल असताना मुक्ता धावत जाऊन रन काढते आणि येस मी जिंकले असं म्हणायला लागते. सागर म्हणतो, अच्छा तुमच्याकडे असा गेम खेळतात का चिटिंगचा? मुक्ता म्हणते, हो आमच्याकडे असाच गेम खेळतात. मग मात्र सागर मुक्ताकडे येतो. मुक्ताने खोचलेला पदर आपल्या हाताने असा बाजूला करतो आणि म्हणतो, मग आमच्याकडे हा असा गेम खेळतात असं म्हणत मुद्दाम तो मुक्ताला डिस्ट्रॅक्ट करत असतो आणि दोघं जण एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. सागरने केलेलं हे कृत्य बघून मुक्ता जराशी हादरतेच, म्हणजे सागर असं काही कळेल हे तिला वाटलं पण नसतं. मग ती सागरकडे पाहायला लागते आणि अच्छा असा गेम खेळायचा का असं म्हणत दोघं जण एकमेकांकडे पाहतात आणि धाडकन खाली पडतात. इकडे सई आणि आदित्य हसत असतात, इकडे सागर आणि मुक्ता ते सुद्धा एकमेकांकडे बघत हसत असतात, हायफाय देत असतात आणि आता मुक्ता त्याला हात देते आणि वरती उभं करते. असं दोघांचे चौघांचे छानपैकी आता फॅमिली टाइम चालू असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, हे बघ आता ना हर्ष तू माझ्यावरती इतकं प्रेम करतोस ना हे मला खरंच माहीत नव्हतं. फायनली ड्रीम कम्स ट्रू, म्हणजे माझं आता स्वप्न इतक्या वर्षांचं सत्य होत आहे, माझं लग्न होत आहे, तू माझा सोलमेट बनत आहे. आत्तापर्यंत सगळेजण मला ओरडून ओरडून सांगत होते की सावनी सावनी तुझा हा फक्त वापर करतो आहे, म्हणजे हर्ष तुझा वापर करतोय, तो तुझा वापर करून तुला सोडून देईल. पण आज त्या सगळ्यांना मी त्या सगळ्यांना उत्तर देणार आहे की हर्ष माझा सोलमेट आहे. आजपासून जे माझं आहे ते सगळं हर्षचं आहे आणि जे हर्षचं आहे ते सगळं माझं आहे. आता आम्ही नुसते पार्टनर नाही आहोत, तर आता आम्ही नवरा बायको आहोत, आता आम्ही एकमेकांचे सोलमेट आहोत. हे सगळ्या जगाला मी ओरडून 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 सांगणार आहे असं म्हणत मात्र आता सावनी हर्षच्या डोक्यामध्ये एक वेगळाच भुंगा टाकते. सावनी इकडे बोलत असते की जे माझं ते तुझं, जे तुझं ते माझं, पण हर्षच्या डोक्यामध्ये एक विचार येतो, अरे बापरे, म्हणजे जर मी आता हिच्यासोबत लग्न केलं तर हिच्यासोबत लग्न केल्यावरती माझी सगळी प्रॉपर्टी, पैसा, सगळा अडका हा हिचा होणार. अरे बापरे, म्हणजे हे कसं काय मी विसरलो होतो. या सगळ्यामध्ये हिला सहन करणंच कठीण आहे. रिलेशनशिपमध्ये होतो तेव्हा हिला कधीही सोडून जाऊ शकत होतो, पण आज आज जर हिच्यासोबत मी लग्न केलं आणि मग हिला सोडून जाण्याचा विचार केला तर माझी प्रॉपर्टी, माझा पैसा यावर सगळ्यावरती हिचा क्लेम असेल असं म्हणत मात्र आता इकडे हर्ष चांगलाच घाबरतो, पण सावनी मात्र स्वप्नरंजनच करत असते. सावनी सांगत असते, काहीही झालं तरी आता आपल्या लग्नाला कुणी अडवू शकत नाही आणि कुणी कुणी आपल्याला वेगळं सुद्धा करू शकत नाही. सावनीचं स्वप्नरंजन चालू असतं, पण हर्ष पुरता घाबरलेला असतो आणि या लग्नातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे यासाठी हर्षचा आता मात्र काहीतरी डोक्यामध्ये भयानक प्लॅन चालू असतो. हर्षचा प्लॅन चालू असतो याबद्दल सावनीला काहीच माहीत नसतं. तिला तर नॉर्मली वाटत असतं की हा तर आपल्यासोबत लग्न करणार आहे, पण हर्षने आता मात्र एक वेगळाच डोक्यात प्लॅन ठेवलेला असतो ज्याची कल्पना सावनीला नसते. सावनी या सगळ्या अंजान असते. तोपर्यंत इकडे गेम उरकलेला असतो आणि आता सगळेच जण घरी जायला निघतात. लिफ्टमध्ये आल्यावरती आदित्य लिफ्टचं दार उघडत असतो आणि त्याच वेळेला सागर येतो. आधी म्हणतो, पप्पा आज किती धमाल आली ना, कितीतरी दिवसांनी छानपैकी आपण क्रिकेट खेळलो आणि छान वाटलं मला, आपण एक सेल्फी काढूया का, असं म्हणत तो आता सईला आणि आधी सई आणि सागरला आपल्यासोबत सेल्फी काढायला सांगतो. त्यावेळेला मुक्ता मात्र ही सेल्फी काढण्यापासून लांब राहते, कारण तिला असं वाटतं की आदित्यला या दोघांच्या सोबतच सेल्फी हवा आहे. त्यावेळेला सागर म्हणतो, मुक्ता या ना तुम्ही सुद्धा, असं म्हणत तो मुक्ताला आता जवळ बोलवतो. मग छानपैकी चौकोनी कुटुंबाचा एक सेल्फी काढला जातो. सागर, मुक्ता, सई आणि आदित्य छान चौकोनी फॅमिली पूर्ण झालेली असते. आणि जवळजवळ आता आदित्यने मुक्ताला फोटोमध्ये घेण्यासाठी नकार न दिल्यामुळे आता त्याचा होकार असतो, हे सुद्धा एक प्रकारे सिद्ध होत असतं. तोपर्यंत इकडे आता सत्यम सोबत हर्ष ना हर्ष ज्या वेळेला बोलायला बसलेला असतो त्यावेळेला तो हर्ष सत्यम सोबत बोलत असतो आणि तो म्हणत असतो, स्ट्रॉंग बनवले ना हे कॉफी. यावरती आता मात्र सत्यम म्हणतो, काय मला जास्त चढली, आपण कॉफी पितोय की काय करतोय? यावरती हर्ष म्हणतो, नाही नाही कॉफी नाही पित आहोत आपण, बरोबर पितोय, पण कसं असतं ना, कधी कधी कडवट असते ना कॉफी, ती आपल्याला स्ट्रॉंग वाटण्यापेक्षा आपल्याला त्रासदायक होते. त्या कॉफीमुळे आपल्याला ॲसिडिटी पण होऊ शकते. यावरती सत्यम म्हणतो, कशाबद्दल बोलतोयस, काय बोलतोयस, काही संदर्भ लागेल असं तरी बोल. यावरती हर्ष म्हणतो, तुला माहितीये का ही सावनी म्हणजे माझ्या डोक्याला ताप झाले ताप. यावरती लगेचच आता इकडे सत्यम म्हणतो, झालंय तरी काय? आता मात्र हर्ष सांगायला लागतो, तुला माहितीये का आज बोलता बोलता ती ते बोलून गेली की जे माझं ते तुझं, जे तुझं ते माझं. सत्यम म्हणतो, हो मग आता लग्न झाल्यावर ती तुझी सगळी पैसा, प्रॉपर्टी, अडका हे सगळं सगळं सावनीचं असणार आहे, त्याच्यामध्ये ती अर्धी वाटेकरी असणार आहे, हे तुझ्या लक्षात यायला पाहिजे, कारण लग्न झाल्यावरती जे तुझं आहे ते सगळं तिचं होणार आहे. हर्ष म्हणतो, नाही म्हणजे आत्ता कसं होतं, आत्ता मला सावनीचा कंटाळा आला, दुसऱ्या क्षणाला मी सावनीला सोडून देऊ शकत होतो, पण यापुढे यापुढे तसं होणार नाहीये आणि त्यामुळे मला या सगळ्यामध्ये काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, कारण मला हा निर्णय घेणं भाग पडणार आहे.
कारण या सावनीने जर उद्या लग्न झालं आणि मला सोडून गेली तर माझ्या प्रॉपर्टीवरती क्लेम करेल. यावरती मग मात्र सत्यम म्हणतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ती सावनी तुला सोडून कधीच जाणार नाही. हर्ष म्हणतो, हो रे खरंच, म्हणजे मी तर टाइमपास टाइमपास म्हणून हे प्रेम करत होतो, पण ती तर माझ्यावरती खरं खुरं प्रेम करायला लागलेली आहे आणि अगदी प्रामाणिकपणे प्रेम करते. ती नाही सोडून जाणार, पण मला कंटाळा आला तर मला कंटाळा आला तरी सुद्धा मला तिच्यासोबतच राहावं लागेल आणि हे मी कधीच अफोर्ड करू शकणार नाही. आता मी असे कागदपत्र बनवणार आहे की जे कागदपत्र बनवल्यावरती ज्या वेळेला मला वाटेल ना त्यावेळेला मी डिवोर्स घेऊ शकतो, पण डिवोर्स घेतल्यावरती सुद्धा माझी एकही प्रॉपर्टीमधला दमडा सावनीला मिळणार नाही. एका सहीवरती आमचा डिवोर्स होईल. यावरती सत्यम म्हणतो, तुझ्या डोक्यात तरी काय आहे नक्की? हर्ष म्हणतो, समजेल तुला माझ्या डोक्यात काय आहे ते, मी सांगेन तुला, पण आत्ता सध्या मला ते पेपर बनवून घेणं महत्वाचं आहे. मी असे पेपर बनवणार जे लग्न नाही, लिव्ह इन रिलेशनशिपचेच असणार आहेत. एका क्षणामध्ये आम्ही दोघं जण वेगळे होऊ आणि मला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, असं म्हणत हर्षचं प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत इकडे आता मुक्ता तयार होत असते. मुक्ता क्लिनिकला जायला तयार होत असताना अचानकपणे तिचं लक्ष सागरच्या मोबाईलकडे जातं. तर ती सागरचा मोबाईल हातात घेते आणि त्या मोबाईलवरती असलेला स्क्रीन सेवर तो फोटो पाहते. फोटो पाहिल्यावरती ती विचार करते, आत्तापर्यंत या मोबाईलवरती फक्त सईमाऊ आणि पप्पा या दोघांचाच फोटो होता, पण आज आज या फोटोमध्ये मला स्थान मिळालंय. आणि ती कम कंटिन्युअस तो फोटो पाहत असते आणि सागरच्या फोटोवरून कंटिन्युअस हात फिरवत असते. एक टक सागरचा फोटो पाहत असते, आपल्या गालातल्या गालात हसत असते आणि त्याच्या फोटोवरून हात फिरवत असताना नेमका सागर वॉशरूमला जाण्यासाठी टॉवेल घेण्यासाठी तिकडे येतो. टॉवेल घेऊन सागर जाणार, पण तितक्यात त्याची नजर जाते, तर या काय करतायत म्हणून तो लपून छपून सगळं पाहतो आणि या तर आपल्या फोटोवरून हात फिरवतायत हा तो पाहतो आणि आता मुक्ताकडे एकटक पाहत राहतो आणि मोठ्याने ओरडतो, काय करताय काय करताय, माझा मोबाईल कशाला घेतलाय? यावरती मुक्ता गडबडते. मुक्ता म्हणते, ते काही नाही, तुमचा मोबाईल. यावरती सागर म्हणतो, हो माझा मोबाईल घेऊन तुम्ही काय करत आहात? तुम्ही त्या टाईपच्या बायका नाही आहेत ना की जे पुरुषांचे मोबाईल कंटिन्युअस चेक करत असतात. काय काय तुम्हाला वाटतं तरी काय माझ्याबद्दल? असं म्हणत मात्र आता इकडे सागर मुक्ताला मुद्दाम ओरडायला लागतो. मुक्ता हसायला लागते आणि नाही हो, तुमच्या मोबाईलचा स्क्रीन सेवर पाहत होते, असं म्हणत ती आता सागरला स्क्रीन सेवर दाखवते. यावरती सागर म्हणतो, काय स्क्रीन सेवर बघताय का तुम्ही? हा मग तोच माझा स्क्रीन सेवर असणार आहे, कारण ते माझे लाईफ लाईन आहेत ना. असं म्हटल्यावर ती मुक्ता चक्क लाजते आणि सागर तो मोबाईल हातात घेतो आणि मी ना सईबद्दल बोलतोय, हा म्हणजे सई माझी लाईफ लाईन आहे, उगाच गैरसमज करून घेऊ नका, असं म्हणत मुद्दाम मुक्ताला तो छेडतो. मुक्ता म्हणते, अच्छा सई का, ती तर माझी सुद्धा लाईफ लाईन आहे.
त्यावरती मग मात्र मुक्ता थोडीशी उदास होऊन आता बेडच्या इकडे येते. सागर म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला माझ्या मोबाईलवरती तुमचा फोन येतो ना तेव्हा मी कोणता फोटो सेव्ह केलाय ते. यावरती मुक्ता म्हणते, काय तुम्ही माझा फोटो सेव्ह केलाय, बघू बघू कोणता फोटो सेव्ह केलाय ते. यावरती सागर म्हणतो, दाखवतो ना, तुमचा मोबाईल जेव्हा कॉल येतो ना तेव्हा तुमचा कोणता फोटो मला दिसतो ते. असं म्हणत सागर आपला मोबाईल काढतो. मोबाईलमध्ये कोणताही फोटोच नसतो. मोबाईलची स्क्रीन पूर्णपणे ब्लँक असते आणि आता ऑफ असल्यामुळे ती ब्लॅक सुद्धा असते. आणि मग सागर तो फोटो पाहतोय अशी ऍक्टिंग करतो आणि हा फोटो हा फोटो समोर येतो माझ्या. मुक्ता म्हणते, दाखवा तरी मला. मुक्ता हट्ट करते, मला फोटो बघू, माझा कोणता फोटो ठेवलाय बघू तरी बघू तरी. असं म्हणत मुक्ता आता मोबाईल घेते. सागर तिला मोबाईल दाखवतो तर मोबाईलची स्क्रीन तर ब्लँक आणि ब्लॅक असते. त्यामुळे मुक्ता म्हणते, याच्यावर तर कोणताच फोटो नाहीये. सागर म्हणतो, नीट बघा बघा, त्या ब्लॅक स्क्रीनवरती तुम्ही मला दिसताय ना, कसं आहे ना, मी कोणताही फोटो कॅप्चर केला ना तर त्याच्यावरती तुम्ही मला इतक्या सुंदर दिसतच नाही जितक्या ओरिजिनल आहात. तुमचा इतका सुंदर कॅप्चरच होत नाही फोटो जितक्या तुम्ही ओरिजिनल दिसता, आणि त्यामुळे मी कोणताही स्क्रीन सेवर ठेवलाच नाहीये. असं म्हणत सागर एकदम रोमॅन्टिक झालेला असतो आणि मुक्ताच्या जवळ येतो. सागरचं हे बदलणारं रूप मुक्ताला खूप नवीन असतं आणि या नवीन सागरच्या प्रेमामध्ये मुक्ता आता हळूहळू पडायला लागलेली असते. सागर तर ऑलरेडी मुक्ताच्या प्रेमाच्या, तिच्या गुणाच्या, तिच्या वर्तणुकीच्या आणि चांगुलपणाच्या इतका प्रेमात पडलेला असतो की आता त्याला या प्रेमातून बाहेर पडणं शक्य नसतं. फक्त एकमेकांवरील प्रेम व्यक्त करणं एवढंच शक्य असतं आणि ते सुद्धा आता मात्र होणार असतं. ज्या वेळेला मुक्ता आता बाहेर जाण्यासाठी तयार होत असते त्यावेळेला तिचं कानातलं अडकतं आणि कानातलं पदरावरती अडकल्यामुळे सागर आता तिकडे येतो आणि त्या कानातल्यामधून तिचा पदर काढण्याचा प्रयत्न करत असतो. फायनली कानातल्यामधून पदर काढून झाल्यावरती सागर म्हणतो, बघितलं, जे नवऱ्याला जमतं ना ते बायका सगळंच करू शकतात असं नसतं हा. मुक्ता म्हणते, असं काहीही नाहीये, जे नवऱ्याला जमतं ते सगळं बायका करू शकतात, मी हे सिद्ध करू शकते. सागर म्हणतो, ठीक आहे, मग मी एक अशी गोष्ट करतोय जी गोष्ट केल्यावरती बघूया तुम्हाला ती गोष्ट करायला जमते की नाही. असं म्हणत सागर मुक्ताच्या गालावरती छानपैकी किस करतो. अनपेक्षितपणे घडलेला हा प्रकार बघून मुक्ता लाजते, बावरते, घाबरते आणि काय घडतंय हे तिला कळतच नसतं, पण ती हे सगळं छानपैकी एन्जॉय करत असते. मुक्ताकडे सागर एकटक पाहतो आणि म्हणतो, हे बघा, हे नवऱ्याने केलेलं आहे, आता जे नवऱ्याने केलंय तेच बायकोने करून दाखवायचं आहे. आता मात्र चक्क मुक्ता मान खाली घालते आणि लाजायला लागते. त्याच वेळेला दार वाजतं आणि सई आलेली असते. सई आल्यावरती सागर बाहेर निघून जातो. सागर बाहेर निघून गेल्यावरती सई आत येते आणि मुक्ताई, काय झालं ग, पप्पा काय बोलले तुला, पप्पांनी तुला काय मागितलं आहे, म्हणजे पप्पांनी तुला काय दिलं जे त्यांना रिटर्न पाहिजे आहे. मुक्ता लाजते, बावरते, घाबरते, ती सईकडे काहीच बघत नाही आणि आपल्या गालावरती हात लावून एक टक पाहत असते.
मुक्ता आणि सागर यांच्या आता प्रेमाची गोष्ट खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे. मुक्ता आणि सागर खऱ्या अर्थाने प्रेमात पडून आता मात्र नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहे. त्यामुळे इथून पुढे मालिका पाहायला फारच रंजक ठरणार आहे.